खूप घाई झाली की मी पटकन अशी रेसिपी बनवते, कारण यासाठी कोणतंही वाटण लागत नाही आणि कोणतीही पूर्वतयारी करावी लागत नाही. तर तुम्ही बघत असाल व्हिडिओमध्ये तर किती मस्त भरली भेंडी झालेली आहे. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवली तर बोटं चाटून खाल, त्याचबरोबर घरातल्या मंडळींना देखील ही रेसिपी खूप आवडेल. बघा, अशा प्रकारच्या हिरव्यागार आणि कवळ्या अशा ह्या भेंड्या इथे घ्यायच्या आहेत आणि या भेंड्यांचा पाठीमागचा आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि एका भेंडीचे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं, मसाला देखील आतमध्ये जातो आणि भेंडी किडकी आहे का नाही हे एकदा पण चेक करून घ्यायचं. असा कट मारायचा, किडकी आहे का नाही हे सुद्धा इथे चेक करायचं. याच पद्धतीने संपूर्ण भेंड्या मी चिरून घेतलेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे हिरवीगार भेंडी आहे ही आणि चिरून घेतलेली आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये दोन टीस्पून किंवा एक छोटी पळी तेल घातलेलं आहे. आता तेल छान गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मी एक चमचा हे घातलेलं आहे, जिरं घातलेलं आहे. जिरं घातल्यानंतर एक चमचा धना पावडर, एक चमचा अंबारी मिरची पावडर, काळा मसाला एक चमचा, अर्धा चमचा हळद आणि गरम मसाला एक चमचा घातलेला आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आणि सगळं साहित्य आपल्याला ते परतून घ्यायचं आहे. यासाठी कोणतंही वाटण करावं लागत नाही, तरीसुद्धा भाजी चवीला अप्रतिम होते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये मुलांच्या टिफिनसाठी जर अशी भाजी बनवली तर आपला वेळ देखील वाचतो. तर अशा प्रकारे संपूर्ण मसाले घालून झाल्यानंतर त्याच्यामध्ये भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आपल्या घरामध्ये रेडी असतंच. काही वेळेस आपण बऱ्याच वेळेस एक ते दोन दिवसाचं एक्स्ट्रा करून ठेवतो, ते फक्त इथं वापरलेलं आहे. आता तो तुमच्याकडे आलं लसूण पेस्टाची पेस्ट असेल ते वापरले तरीसुद्धा चालेल. मी इथं वापरलेलं नाही तरीसुद्धा ही भाजी खूप छान चविष्ट तयार होते. मसाले अगदी घरातले नेहमीचे तेच आहेत आणि कोणतीही पूर्वतयारी न करता होणारी रेसिपी तुम्हाला शंभर टक्के आवडेल. याच्यामध्ये चिरलेली भेंडी घालून घ्यायची आणि ते एक खूप महत्त्वाची टिप्स, लगेच याच्यावरती झाकण झाकायचं नाही, परतून घेतल्यानंतर मग भेंडी चिकट होऊ शकते. सगळीकडनं छान या पद्धतीने परतून घ्यायचे आहे. दोन मिनटं असेच ठेवायचे आहे. जोपर्यंत जो मसाल्याचं तेल सुटलेलं आहे ते पूर्ण भेंडी शोषून घेत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. बघू शकता मस्त परतून झालेलं आहे आणि मी तीन मिनटानंतर याच्यावरती झाकण झाकून ठेवणार आहे आणि मग छान ही भेंडी शिजवून घेणार आहे. तर तीन मिनटं झालेले आहेत, परतून घेतलेले आहे आणि झाकण झाकून ठेवलेलं आहे. तीन मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते. बघू शकता मस्त भेंडी ही खालची बाजू वर वरची बाजू करून एकदा परतून घ्यायची, परत झाकण ठेवायचं म्हणजे भेंडी सगळ्या बाजून छान शिजते आणि चवीला देखील अप्रतिम लागते. तर तुम्हाला एक छोटंसं निवेदन आहे, तुम्हाला जर sachi one marathi recipe या यूट्यूब चॅनलची व्हिडिओ बघायला सुद्धा आवडत असेल तर तिकडे सुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. खूप छान आणि सोप्या पद्धतीने मी रेसिपी तिथे दाखवलेल्या आहेत. तर बघू शकता शिजल्यानंतर मस्त अशी न चिकट होणारी चवीला अप्रतिम लागणारी मसाले भेंडीची रेसिपी ते तयार झालेली आहे.